आटपाडीचे सुपुत्र एअर व्हाईस मार्शल सुहास प्रभाकर भंडारे यांना 37 वर्षांच्या कारकिर्दीत हवाई दलात केलेल्या असाधारण कोटीची आणि उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुहास भंडारे यांना अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर केलं होतं. राष्ट्रपती भवनात ऐतिहासिक अशोक हॉलमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे अतिविशिष्ट सेवा पदक प्रदान करण्यात आलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. पुरस्काराने माणदेशी आटपाडी तालुक्याच्या आणि सांगली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला. एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे आटपाडी येथील पत्रकार आणि वृत्तपत्र विक्रेते प्रभाकर भंडारे यांचे सुपुत्र, पत्रकार प्रशांत भंडारे यांचे ज्येष्ठ बंधू आहेत. माणदेशातील आटपाडी या छोट्याशा तालुक्यातील सुहास भंडारे यांनी हवाई दलात मिळालेल्या संधीचे चीज केलं. नियुक्ती झालेल्या कामाच्या ठिकाणी त्यांनी आपल्या कामगिरीचा ठसा उमटवला. पुणे येथील 7 टेट्रा स्कूलचे कमांडिंग ऑफिसर, पुणे येथील 9 BRDचे आणि दिल्लीतील CSDO युनिटचे एअर ऑफिसर कमांडिंग म्हणून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. सध्या ते दिल्ली येथे भारतीय हवाई दलाच्या पश्चिम कमांडचे सिनियर मेंटेनन्स स्टाफ ऑफिसर आहेत. पश्चिम एअर कमांडचे SMSO म्हणून नोव्हेंबर 2022 पासून त्यांनी जबाबदारी स्वीकारली, ज्यामध्ये मेंटेनन्स व लॉजिस्टिक सप्लायची महत्त्वाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. लेह, लडाख, चंदीगड येथे सेवा आणि सीमावर्ती भागांचा त्यांना मोठा अभ्यास आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये पश्चिम एअर कमांड अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. Chief of Defence Staff General Anil Chauhan यांनी 22 मे रोजी तेथील Air Officer Commanding in Chief व संपूर्ण कमांडंटचं अभिनंदन केलं. एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अतिविशिष्ट सेवा पदक प्रदान केल्यानंतर त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. आटपाडी येथील श्री भवानी विद्यालय, देशमुख महाविद्यालय आणि राजाराम बापू हायस्कूल येथे त्यांचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण झालं. KIT college कोल्हापूरमधून त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स विषयात इंजिनिअरिंग पदवी तर IIT Kharagpur येथून त्यांनी MTech पूर्ण केलं.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.